काल बाजारात गेले असताना फळवाल्याकडे मला छान सीताफळ दिसले. सीताफळ खायला सगळ्यांनाच आवडतं. सीताफळची आईस्क्रीम, सीताफळची बासुंदी देखील खायला खूप छान लागते. आणि लगेचच ठरवलं की आज घरी जाऊन मस्त अशी सीताफळची दाटसर बासुंदी बनवायची, तेही अगदी पारंपरिक पद्धतीने, अजिबात मिल्क पावडरचा किंवा खव्याचा वापर न करता. सीताफळची बासुंदी बनवण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचे 2 सीताफळ घेतले आहेत. सगळ्यात पहिला मी सीताफळचा गर काढून घेणार आहे. सीताफळचा हा जो आतला गर आहे ना, तो आपल्याला चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. सीताफळचा गर काढण्यासाठी इथे मी गाळणी घेतली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही सीताफळचा गर ना चमच्याने काढला ना, तर सालीच्या वर जो चिकटलेला गर असतो ना, तो देखील व्यवस्थित निघतो, म्हणजे सालीला काही चिटकून राहत नाही. अशा पद्धतीने ना ह्या एका सीताफळाचा मी गर काढून घेतलेला आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला वरून असा दाब द्यायचा आहे आणि गर आपल्याला वेगळा काढून घ्यायचा आहे. यामुळे ना बिया वेगळ्या होतात आणि खाली आपल्याला बघा छान असा गर तयार मिळतो. अशा पद्धतीने गाळणीच्या साहाय्याने तुम्ही सीताफळाचा गर काढत असाल ना, तर या गरामधून बिया मोकळ्या होण्यासाठी ना थोडा वेळ लागतो. तुम्ही याऐवजी ना इथे चॉपरचा देखील वापर करू शकता. गाळणीच्या खाली ठेवलेल्या भांड्यामध्ये बघा छान असं मुलायम सीताफळचं गर इथे तयार मिळत आहे. जवळजवळ ना 5 मिनटं झाली आहेत. एका सीताफळाचा गर काढण्यासाठी मला 5 मिनटं लागलेली आहेत. आता या बिया बघू शकता, भरपूर प्रयत्न केल्यानंतर या गरामधून या बिया वेगळ्या झालेल्या आहेत. या बियांना आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तुम्हाला जर या प्रोसेसचा कंटाळा येत असेल किंवा तुमच्याकडे वेळ कमी आहे तर सरळ हा सीताफळचा गर आपल्याला चॉपरमध्ये काढायचा आहे. आणि चॉपरमध्ये हा गर फिरून घेतल्यानंतर ना लगेचच ह्याच्या बिया ना गरामधून वेगळ्या होतात. गरामधून बिया एकदा का वेगळ्या झाल्या की आपल्याला बिया काढून टाकायच्या आहेत आणि आपल्याला जो गर आहे तो गाळणीमधून अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचा आहे. पण मी नेहमीच गाळणीच्या साहाय्याने हा गर काढते. आणि इथे बघा दोन्ही सीताफळचा गर मी काढून घेतलेला आहे. यामध्ये ना थोडे थोडे सीताफळच्या गराचे तुकडे आहेत, अगदी पूर्णपणे मॅश झालेला नाही. मला स्वतःला ना सीताफळ बासुंदी खाताना सीताफळाचे थोडे क्रंचेस दाताखाली आलेले खूप आवडतात, म्हणून इथे हा गर ना मी पूर्णपणे मॅश नाही केला. यामध्ये थोडेफार सीताफळाचे तुकडे आहेत, पण तुम्हाला जर हा गर अगदी बारीक हवा असेल तर एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. सीताफळ बासुंदीसाठी सीताफळाचा गर रेडी आहे. आता आपल्याला गॅसवर ना भांड्यामध्ये दूध गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. बासुंदी बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे.
बासुंदी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे ज्या भांड्यामध्ये तुम्ही बासुंदी बनवणार आहात ना ते भांडे थोडे जाडसर घ्यायचे आहे आणि थोडे पसरट घ्यायचे आहे. भांडं जर पसरट असेल ना तर दूध गरम होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, म्हणून बासुंदी बनवण्यासाठी ना आपल्याला थोडं पसरट भांडं घ्यायचं आहे. आणि जाडसर भांडं घेतल्यामुळे ना दूध खाली तळाला लागणार नाही. यासाठी बासुंदी बनवण्यासाठी आपल्याला जाडसर भांडं घ्यायचं आहे आणि थोडं पसरट भांडं घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे आणि आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. आता दुसरी महत्त्वाची टीप आहे की ज्या वेळेला तुम्ही दूध गरम करता ना त्यावेळेला बघा जेव्हा जेव्हा ही साय जमा होईल ती साय ना आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे उलथणं असेल किंवा स्पॅच्युला असेल तर त्याच्या साहाय्याने सतत ना आपल्याला भांड्याच्या ह्याच्या कडेला हे जे दूध किंवा साय जमा आहे ना ते आपल्याला अशी काढून या दुधामध्ये घ्यायची आहे. बासुंदीला ना छान असं क्रीमी आणि रवाळणेस येण्यासाठी यामध्ये ना मी काही काजूच्या बिया घेतलेल्या आहेत. इथे ना 5-6 या काजूच्या बिया घेतलेल्या आहेत. स्वादासाठी इथे मी वेलची घेतलेली आहे. 5 ते 6 हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत, यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. यानंतर अगदी 6-7 केशर काड्या आहेत, ह्या अगदी ऑप्शनल आहे, पण केशर काड्यामुळे ना बासुंदीला छान चव आणि रंग देखील येतो. यामध्ये ना मी पाव कप साखर घातलेली आहे आणि सर्व जिन्नस मिक्सरला छान फिरवून घेतले आहे. आता हे मिश्रण अगदी बारीक नाही झालं तरीही चालेल, यामध्ये काजूचे थोडेफार तुकडे राहिले ना तरीही चालेल. आता तयार झालेली ही पावडर ना आपल्याला या दुधामध्ये मिक्स करायची आहे. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपलं दूध आटलं आहे आणि थोडं ना दाटसर झालेलं आहे. बासुंदी घट्ट होण्यासाठी इथे मी अजिबात मिल्क पावडरचा किंवा खव्याचा वापर केलेला नाही. त्याऐवजी इथे ना मी काही काजूच्या बिया घेतल्या होत्या. काजूच्या बियामुळे ना छान असा क्रीमी टेक्स्चर तर येणारच आहे, पण आपल्या ही बासुंदी ना थोडी घट्ट देखील होणार आहे. मिक्सरला फिरवून घेतलेली पावडर ना दुधामध्ये घातल्यानंतर आणखी 5 मिनिटं हे दूध मी थोडं आटू दिलं आहे. तुम्ही बघू शकता दुधाचा ना रंग देखील बदललेला आहे. केशरमुळे ना दुधाला छान असा रंग आलेला आहे आणि छान सुवास देखील येत आहे. मी सतत ना भांड्याच्या कडेला ही जी चिकटलेली साय आहे ना ती चमच्याने काढून या दुधामध्ये मिक्स करून घेत आहे. दूध इथे आपलं आटलं आहे आणि छान घट्ट देखील झालेलं आहे. त्यामुळे आता गॅसची फ्लेम मी बंद करणार आहे आणि थोडा वेळ हा दूध ना थंड होऊ देणार आहे. अर्धा तास झालेला आहे, बऱ्यापैकी ही बासुंदी ना थंड झालेली आहे. बासुंदीला ना हलका असा केशरी रंग देखील आलेला आहे. आता यामध्ये ना आपण जो तयार केलेला सीताफळचा गर आहे ना तो घालायचा आहे. इथे आपण 2 सीताफळचा गर काढला होता, पण त्यामधला तुम्हाला संपूर्ण गर यामध्ये घालायचा आहे की नाही हे पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. यामध्ये मी सर्व गर घातलेला आहे आणि छान ही बासुंदी ना व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आणि सर्व करण्याआधी ना आपल्याला ही बासुंदी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. कमीत कमी 1 तासभर तरी ही बासुंदी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तुमच्याकडे जर वेळ असेल तर जास्त वेळ ठेवला तरीही चालेल. बासुंदीना छान दाटसर होते.
मी ही बासुंदी ना 2 ते 3 तास फ्रीजमध्ये ठेवली होती आणि आता ही बासुंदी सर्व करणार आहे. तुम्ही बघू शकता छान अशी ही बासुंदी आपली तयार झाली आहे. हे बघा, इथे आपली तयार झाली आहे मस्त अशी सीताफळाची दाटसर बासुंदी. असंच खाण्यासाठी असो किंवा सणांसाठी सीताफळाची बासुंदी बनवायला खूप सोपं आहे. दसरा सणाच्या निमित्ताने तुम्ही देखील ही सीताफळ बासुंदी नक्की घरी बनवून बघा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला हे नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.